नमस्कार. आज टेक जगात एका बातमीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. एक तुलनेने नवीन ए I company आहे, Perplexity AI. फक्त तीन वर्षापूर्वी सुरू झाली आहे. त्यांनी गुगल क्रोमसाठी चक्क चौतीस पॉईंट पाच अब्ज डॉलर्सची ऑफर दिली आहे, म्हणजे जवळपास तीन लाख कोटी. अविश्वसनीय वाटतंय ना? कारण ही रक्कम परप्लेक्सिटीच्या स्वतःच्या व्हॅल्युएशनच्या जवळपास दुप्पट आहे. आपल्याकडे गूगल क्रोम अधिग्रहण एक धाडसी प्रस्ताव नावाचे एक लेख आहे याच संदर्भातला. तर आज आपण याच बातमीची जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, खरं आहे. ही खूपच म्हणजे धाडसी म्हणण्यापेक्षाही जास्त वाटणारी चाल आहे, विशेषतः परप्लेक्सिटीकडून, ज्यांची सीईओ भारतीय वंशाचे आहेत, अरविंद श्रीनिवास. त्यांनी याआधी पण टिकटॉकच्या अमेरिकन ऑपरेशन्समध्ये विलीन व्हायचा प्रयत्न केला होता म्हणे. आता क्रोम विकत घेणं म्हणजे, काय म्हणतात त्याला, जगातल्या अब्जावधी युजर्सपर्यंत थेट पोच मिळवणं.
बरोबर, अब्जावधी युजर्स.
हो, आणि ए आयच्या स्पर्धेत टिकायचं असेल, OpenAI सारख्या मोठ्या कंपन्यांना टक्कर द्यायची असेल, तर हा खूप मोठा फायदा ठरू शकतो.
पण एक मिनिट, गूगल क्रोम का विकेल? त्यांचे इतकं महत्वाचं प्रॉडक्ट आहे ते.
अगदी बरोबर प्रश्न आहे. सहजासहजी विकणार नाही, पण ही ऑफर अशा वेळी आली आहे जेव्हा गुगल अमेरिकेत मोठ्या कायदेशीर अडचणीत आहे. त्यांच्यावर मक्तेदारीचे आरोप आहेत, म्हणजे बाजारावर गैरवाजवी नियंत्रण ठेवल्याचे.
अच्छा, ते अँटीट्रस्ट प्रकरण.
हो, तेच. एका अमेरिकन कोर्टानं नुकतंच गुगलची सर्चमधली मक्तेदारी बेकायदेशीर ठरवली आहे आणि त्यामुळे अमेरिकेचं न्याय विभाग म्हणजे D O J एक संभाव्य उपाय म्हणून विचार करतंय की गुगलने क्रोम विकावं.
अरे बापरे, म्हणजे गुगलवर दबाव आहे क्रोम विकण्याचा.
हम्म, तसा कायदेशीर दबाव नक्कीच आहे, पण गुगलनं लगेच सांगितले की ते या निर्णयाविरुद्ध अपील करणार आहेत आणि स्पष्ट केले की क्रोम विक्रीसाठी नाही. त्यामुळे हे प्रकरण आता कोर्टात जाईल आणि त्याला अनेक वर्ष लागू शकतात. पण पर्प्लेक्सिटीने ह्याच संधीचा फायदा घ्यायचा प्रयत्न केला असं दिसतंय.
हम्म आणि Perplexity म्हणतीये की त्यांच्याकडे चौतीस पॉईंट पाच अब्ज डॉलर्स उभे करण्यासाठी गुंतवणूकदार तयार आहेत. नावं नाही सांगितली अजून त्यांनी, पण दावा केलाय. आणि त्यांनी काही आश्वासनं पण दिली आहेत ना, क्रोमियम मोफत ठेवणार, पैसे गुंतवणार.
हो, त्यांनी म्हटलंय की क्रोमियम म्हणजे क्रोमचा जो ओपन सोर्स कोड आहे तो मोफतच राहील. शिवाय पुढच्या दोन वर्षात तीन अब्ज डॉलर गुंतवणार आणि डिफॉल्ट सर्च इंजिन बदलणार नाहीत असंही आश्वासन दिलंय. यातून स्पर्धेला चालना मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे.
पण हे सगळं खरं असलं तरी गुगल तयार होईल का?
इथे एक दुसरी गंमत पण आहे. म्हणजे या शर्यतीत फक्त परप्लेक्सिटीच नाहीये. कोर्टातल्या साक्षींमधून असं बाहेर आलं की या वर्षाच्या सुरुवातीला OpenAI आणि याहूने पण क्रोम विकत घ्यायचा विचार केला होता.
अच्छा, OpenAIने सुद्धा?
हो, किंबहुना OpenAIने तर चॅट जीपीटीसाठी गुगलच्या सर्च एपीआयचा ॲक्सेस मागितला होता म्हणे, पण गुगलने नकार दिला.
या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की क्रोम किती मोलाचा आहे, फक्त युजर्सच्या संख्येमुळे नाही.
तर ए आय सिस्टम्सना ट्रेनिंग देण्यासाठी जो प्रचंड डेटा लागतो, त्यासाठी सुद्धा.
अगदी बरोबर. तो डेटा म्हणजे ए आय कंपन्यांसाठी सोनं आहे. क्रोम विकत घेतलं तर तो डेटा आणि अब्जावधी युजर्स दोन्ही मिळतील.
म्हणजे ही लढाई फक्त ब्राउझरची नाहीये, तर ए आयच्या भविष्याची, डेटाची आणि युजर ॲक्सेसची आहे.
नक्कीच. या ऑफरमधून ए आयच्या जगात युजर ॲक्सेस आणि ट्रेनिंग डेटा किती महत्त्वाचे झालेत हेच दिसतंय. इतकं महत्त्वाचं की कंपन्या प्रस्थापित नियम आणि व्हॅल्युएशनला सुद्धा आव्हान द्यायला तयार आहेत. तरीही बहुतेक विश्लेषकांना वाटतं की गूगल इतक्या सहजासहजी क्रोम सोडणार नाही.
का?
कारण गुगलच्या स्वतःच्या ए आय योजनांसाठी क्रोम खूप महत्त्वाचा आहे. त्यांची स्वतःची ए I strategy त्यावर अवलंबून आहे बऱ्याचशा अंशी. त्यामुळे सध्या तरी ही विक्री होण्याची शक्यता कमीच वाटते.
हम्म. तर मग थोडक्यात सांगायचं तर एका बाजूला एका तरुण धाडसी ए आय कंपनीची मोठी ऑफर आहे, दुसऱ्या बाजूला गुगलवर कायदेशीर दबाव आहे आणि तिसरीकडे ए आयच्या या युगात ब्राउझरचं महत्त्व अचानक खूप वाढलंय. हे सगळं एकत्र आलंय या प्रकरणात.
बरोबर. जरी ही विक्री झाली नाही तरी या ऑफरने एक गोष्ट समोर आणलीय की ए आयमध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी पडद्यामागे किती मोठी स्पर्धा सुरू आहे.
खरंय.
ही केवळ एका ब्राउझरच्या खरेदी विक्रीची गोष्ट नाहीये. यातून भविष्यात माहितीच्या स्रोतांवर कुणाचं नियंत्रण असेल आणि त्या माहितीवर प्रक्रिया करणाऱ्या ए आय तंत्रज्ञानावर कोणाचं नियंत्रण असेल, हा मोठा प्रश्न उभा राहतोय.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि हो, जाता जाता एक विचार मनात येतोय. समजा खरंच असं झालं की जगातील सर्वात लोकप्रिय इंटरनेट ब्राउझर म्हणजे आपलं क्रोम, ते गुगलऐवजी एका खास ए आय कंपनीच्या हातात गेलं तर काय होईल? म्हणजे आपल्या रोजच्या ऑनलाईन अनुभवावर, माहिती मिळवण्याच्या पद्धतींवर किंवा एकूणच इंटरनेटच्या भविष्यावर याचा काय परिणाम होऊ शकेल? काही नवीन संधी निर्माण होतील की काही नवीन आव्हानं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना का?